दुसऱ्याचा या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये एक बाद झाला. इकडे 6 जण पळतायत, त्यातला अलीकडला बाद झाला. आता 5 जण लढा चालू आहे. कोण होते फायनलला पात्र? सुंदर अशी लढा चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला मधल्या रनाला डबल टाप टाकला दिलीप ड्रायव्हर शिरज वस्तीकरांनी.
दुसरा सेमी क्रमांक 2चा निकाल, 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी अक्षय भोईटे वाघोली या गाडीचा प्रथम क्रमांकाला आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रुद्र रिया इनामदार सातेवाडी ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र. दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे या ठिकाणी गाडी फायनलला पात्र झाले. उजवीला पाहला प्रणव किरण शिंदे मोराळे मायणी यांचा या ठिकाणी सम्राट पाहला आणि डावीला पाहला संभाजी मगर वांजोळे नजीर मुलानी वडगाव यांचा जयराम स्वामी यांचा या ठिकाणी सर्जा पाहला. सुंदर अशी गाडी पळेल दिलीप ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहला.